आपल्या शिर्डी मतदारसंघामध्ये अल्यानगर जिल्ह्यात कथाकार पूज्य पंडितजी प्रदीपजी शर मिश्रा महाराज सिहोरवाले यांचा शिवपुराण कथा या कार्यक्रमाची सुरुवात उद्यापासून सुरू होते है। कि ही बारा ते सोळा तारखेपर्यंत चालणारी कथा आहे उद्या औपचारिक त्याचा शुभारंभ दुपारी एक वाजता होईल आणि रोज दुपारी एक ते चार या ठिकाणी शिव पुराणाचा कार्यक्रम संपन्न होईल अतिशय जगभरामध्ये वंदनी आपले पूज्य पंडित माया मिश्रा महाराज यांचा एक नावलौकिक आहे आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या ह्या शिवमहापुराण कथा झाल्या तिथे किमान सहा सात लाख लोकांची उपस्थिती राहिली अशी माहिती आपल्या सर्वांनाच आहे आणि त्यामुळे मला वाटतं उद्याच्या या चार दिवसाच्या सोहळ्यामध्ये लाखो भाविक या ठिकाणी अपेक्षित आहे आपल्या जनसेवा फाउंडेशन लोणीच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे साधारण तीन आपण हे मंडप या ठिकाणी उभे केलेले आहेत हा जो मधला मंडप आपण बसलेला तो पासष्ट हजार लोक बस बसतील अशा क्षमता आहे आणि दोन्ही बाजूचे जे आणखीन जे मांडव बाजूला आहेत तर प्रत्येकी पस्तीस हजार भाविक बसतील अशी क्षमता आहे यामध्ये तर आमची अपेक्षा की पहिल्या दिवशी एक लाख दीड लाख भाविक येतील पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जास्त भाविकांची संख्या अपेक्षित आहे आणि समारोपाला मला वाटतं सहा सात लाख तरी लोक येतील अशी अपेक्षा शा आहे राज्याचे आपले सन्माननीय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सोळा तारखेच्या समारोप कार्यक्रमाला यायचं मान्य केलेलं आहे या उत्सवामध्ये आपण शंभर महिला बचत गटाचे स्टॉल्स दिलेले आहेत आणि मला वाटतं खानपानापासून सगळ्याच व्यवस्था सगळ्याच प्रकार सगळ्याच व्यवस्था त्या बचत गटाच्या स्टॉलच्या निमित्तानं आपल्याला त्या ठिकाणी भाविकांची सोय होईल अनेक गृहउपयोगी वस्तू आहेत बचत गटाने केलेल्या वस्तू आहेत त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी विक्रीला ठेवू शकतील थिकृल। पार्किंगची मुबलक सोय आहे म्हणजे दोन्ही बाजूला साधारण स्वतंत्रपणे पंचवीस पंचवीस एकराच्या पार्किंग आहेत पण बाकीच्या अन्य पार्किंगसुद्धा उपलब्ध आहे आता एवढ्या मोठ्या सोयाचा कार्यक्रम करताना स्वाभाविक काही थोड्या उन्हे राहतील या कार्यक्रमासाठी जनशा फाउंडेशनच्या माध्यमातून जी तयारी करण्यात आली मला आनंद या गोष्टीचा आहे की अनेक स्वयंसेवक म्हणजे जवळ वीस हजाराच्यावर स्वयंसेवक या सगळ्या तयारीसाठी या ठिकाणी काम करत आहेत आणि एकच भावना आहे की हे महाशिवपुराण जी कथा आहे ती यशस्वी व्हावी येणाऱ्या भाविकांची चांगल्या प्रकारची सोय व्हावी लोकांना कुठं गैरसोय राहू नये आणि म्हणून मोठ्या प्रमाणात स्वयंसेवकाने इच्छा व्यक्त केली होती आपण जेवढे साधारण वीस हजाराची मर्यादा आपण ठेवून त्या ठिकाणी मग ते आज आपल्या या सगळ्या व्यवस्थेला मदत करतायत म्हणून मला वाटतं की आतापर्यंतच्या सगळ्या त्यांच्या माशोपुरण कथामध्ये जे झाल्यात पडल्यात आपण काही स्पर्धा करत नाही परंतु मोठ्या प्रमाणात यावर्षी या सगळ्या भाविकांच्या उपस्थितीचा उच्चांक होईल अशी या निमित्तानं आम्हाला आशा आहे आज महाराजांचं आगमन होईल त्यांची चार वाजल्यापासून साडेचारपासून शिर्डीपासून मिरवणूक आहे मग राहत्यात आगमन होईल आणि मग तसंच बाब बाबळेश्वर मार्गे ते लोणीला जातील आपल्या सगळ्या माध्यमांना आमची विनंती आहे की आपल्या माध्यमातून अधिकाधिक या माशपण कथाचा कसा प्रसार होईल प्रचार होईल अधिकाधिक लोकांना तो लोकांपर्यंत कसा पोहोचेल या दृष्टीने आपणही आम्हाला सहकार्य करावं अशी मी आपल्या सगळ्यांना निमित्ताने विनंती करतो मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येणार आहेत येणाऱ्या भाविकांना देखील तुम्ही काय आवाहन करता आणि इथले जे स्थानिक व्यावसायिक आहेत शिर्डी असतील किंवा राहता तालुक्यात यांना देखील काय आवाहन करून ठीक आहे आता जेवढी एवढ्या मोठ्या प्रमाणात येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता जेवढ्या सुविधा त्यांना उपलब्ध करून देता येतील तर आपण तोपर्यंत केलेला आहे काही उन्हा राहिला तर मला वाटतं हा शेवटी धार्मिक सोहळा आहे यातून त्यांनी आम्हाला सांभाळून सांभाळून घेतलं पाहिजे आलेल्या भाविकांना मला वाटतं आपण क कंट्रोल रूम केलं ना कंट्रोल रूम समोर केलेलं आहे त्या कंट्रोल रूमला जरी त्यांनी कळवल्या काही अडचणी आहेत काही त्रुटी राहिल्या आहेत काही काही प्रकार काही घडत असतील तर ते सेंट्रल कंट्रोल रूमला आहेत आणि त्यांनी संपर्क केला तर ताबडतोब आम्ही त्याची कार्यवाही करू यानिमित्तानं मला आता सांगितलं गेलं बऱ्याच लोकांनी की आजूबाजूची जी गावं आहेत अस्तगाव आहेत पिंपळ निर्मळ आहेत अडगाव किंवा राहता शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात पाहुणी मंडळी लोकांच्या घरी येऊन थांबलेली आहे आतापासनं येणाऱ्या भाविकांनाही चांगल्या प्रकारची सोय होईल व्यावसायिकांनाही विनंती त्यांनी सुद्धा या उपक्रमात आम्हाला सहकार्य करावं अशा प्रकारे त्यांनाही माझी विनंती आहे नाही महामार्ग लगेच असेच भाविकांची गैरसोय होऊ नये दोन्ही बाजूला पार्किंगची सोय आहे गाड्या येण्याची व्यवस्था आहे कार्यक्रम का प्रत्येक सुरू झाल्यानंतर आणखीन काही ज्या तुटी वाटत असतील दिसतील आम्हाला ते आपण दुरुस्त करू असं मला हरकत नाही कारण शेवटी ज्या अपेक्षा आपण कुंभ कुंभमेळ्यासाठी नाशिकला ठेवलेली आहे येणारा भाविक त्या ठिकाणी येणारा शिर्डीत येणारा आहे किंवा शिर्डी त्या विमानतळावर ज मोठ्या प्रमाणात भाविकांची वर्दळ होणार आहे कारण नाशिकला येणाऱ्या भाविकां त्यातून होणार आहे कुंभमेळ्याचं सिंहस्त तिकडून स्नान केल्यानंतर बरेच भाविक शिर्डीला येणार आहे मग शिंगणापूर आहे असं मला वाटतं जिल्हा प्रशासनासमोर हे मोठं चॅलेंज आहे पण मला वाटतं एवढ्या मोठ्या कार्यक्रमाची कार्यक्रमामध्ये त्या सगळ्या ज्या वेळेसमोर उन्हेवर राहतील त्या मला दूर दुर्पुढं जाऊन दूर करता येतील